हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना.
ए उचल पोरं.
चला भावा बहिणींना जेवण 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 जेवायचंय आता सगळ्यांना. आवीला कटाळा आलाय काय
अगं उचल सरते.
असं वाटतंय आठवाच महिना आहे भावा बहिणींनो.
आवी नऊ महिना नऊ दिवस.
लोकं किती वाढले बघा.
त्याच्यासाठी तोंडावर थोडं नियंत्रण ठेवायचं म्हणजे वाढणार नाही. आता माझं वाढलेलं आहे पण माझा सगळा वात आहे वात.
गाड्या नव्हत्या घालायच्या घ्यायच्या ते अंगावर तसंच टाकायचं. द्या इकडं माझ्याकडे.
पेटमध्ये आहे ना भावा बहिणींनो, काय करायचं?
हा?
फिटनेस मध्ये आहे ना.
त्याच्यासाठी व्यायाम करावा लागतो, त्यासाठी आहे ना डाएट करावं लागतं. आता मी बी नाही डाएट करत, जाऊन दे मरू दे तिकडं.
उचल की चटई,
पाट
माझं काय कितीक दिवस
चटई उचल की.
अहो किती जेवायचंय ना.
राहिल्यात झालं गेलंय.
चटईवर नाही जेवायचं.
त्याचं सांडते खरकट.
अरे
बघितलं का तुमच्या दाजींच सुरुवात झाली जेवणाला.
काय करणार मग आता?
भूक याजल्यात आहे ती.
त्यांचे एक ना दोन ना आपलं चाललंय.
कालवण कसं झालंय?
चांगलं झालं, चांगलं झालं.
हा
जम झालंय जम.
तेच काय झालं, सकाळी पीठच पुरलं नाही ना भावा बहिणींनो, त्याच्यामुळं सकाळी काय झालं भाकरीच कमी झालत्या, मग भात केलता. मी भात केला होता सकाळी, मग तुमच्या दाजींना भाकरी पुरली का नाही कोणास ठाऊक खायला.
मम्मी चांगले पिक्चर लाव.
ए पडू द्यायची पिक्चरच स्वच्छ
खोडती कार बाहेर बाहेर खोडती काय.
लाव की.
नाही लावत मी.
आज जेवायचं.
त्यांना जेवाय बी टाइम लागतो ना. आता आमचं कसं आहे, गप्पा गप्पा खाऊन मोकळं होत्या. ए कालवण आलंय माग होय, भोपळ्याचं कालवण केलंय, दाखवते तुम्हाला भाऊ बहिणीनं कसं काय केलंय ती. झणझणीत असं चणचणीत कालवण. वाडावाडी ह्यांच्याकडेच सोडली मी आज. वाडावाडी ह्यांच्याकडेच आहे हो का.
चला ये जेवाय सगळ्यांनी.
कालवण दाखव, कालवण दाखवती. भेपळा भेपळा केलाय आज, भेपळा डाळ भोपळा,
अगं
जेवायचं.
बाजरीच्या भाकरी. चला रे जेवायला पटापटा.
काय करत बसला काय माहिती.
हा.
तू
आता काय करतोय
फॅन वाढवा दाजी थोडा, अ तीन वर ठेवा.
वाढवू का जरा? तीन का?
हा
बस का तीन?
हा म्हणजे किड माकड येत नाही तर बाकी दुसरं काय नाही.
ते गार लागते का बघ.
गुडघा निघाला ना बाहेर, हवा घ्यायला ठेवलाय काय?
हम्म.
चुरा की भाकरी. हा
मला असं टिकूनच जास्त आवडत.
असं ना.
हम्म.
लोणचं आणलंय वय आणि म्हणतात मी लोणचं कवा खातो. हा
आता लोणचं तर काय खातोय मी.
पाहुणे खात नाहीत काय लोणचं?
काय खातो?
हा मग आणीत नाही तर लोणचं खायला जेवताना
ध्यान राहत नाही.
ध्यानातच राहत नाही लोणच्याचं.
तो का तिथं डबा आहे हा.
काढलंय ना काल लोणचं, संपलं होतं भरणीतलं.
एक खुर्ची तिकडे का नाही ठेवला काही मध्ये?
काय राहिले बघा.
का नाही दप्तर मांडावं तिकडे त्या चुलवरी पोरी जिथं मांडत्या तिथंच मांडी देत. जागा सगळ्यांना पुरली पाहिजे.
पुरती सगळ्यांना.
बसा खाली जेवाय.
जेवायला चला, मी आता वाढून घेते मला. ताट दी ग. आणले का सगळं?
स्पेशल लसणाची चटणी आहे. मॉडेल मॉडेल केल्यात मी चटण्यांचं. आज सगळे आपापल्या हाताने जेवण घेणार.
वाढायचं काय? वाढायचं तरी होतच. तिकडं पोळ्या.
हाय बायकोचं म्हणणं तर म्हणलं काला चोरतो.
तिला मी म्हणते वाढायचं होतं, तिचं लक्षच नाही, काय कळा नाही मला. वाढ.
भाकरी.
भाकरी.
हाय बायकोचं म्हणणं तर काला चोरतो ना म्हणलं मग.
चुरा की चुरून भारी लागतं व, पोटाला पोटभर खातं बी माणूस.
असं ना
हा
त्यात दे ती बारकी भांडं.
जरी भाकर तुला
झालं वय. हा लय लवकर आटापत घेतलं
हा. मग काय आपलं
खाणंच किती की.
किती खाणं आहे आपलं.
काय सुरुवात लागले ती मुळा दे ग.
चिमणीवाणी.
टाका उलसर थोडी रशी टाक द्या उलसर.
हा मुळा दे ना.
लय नाही टाकायची.
थांबा की, थांबा जरा.
बस कसं आहे
काकांना दे.
आपलं, कसं आहे गरम गरम जेवण आवडत.
एवढं सातशे.
ते कोणाला दिले मला?
काय गं?
हम्म.
इथे बसू का?
बस.
घे तिथली तिथली भाकर घे. शिवणे, जेवायचं नाही का तुला?
जेवायची.
एक भांड आण बरं जा अजून दोन.
भांडे.
पंगत
नाही.
कसलं झालंय गाय कालवण?
जा ना डिसान.
आयव
शिवणे,
बाहेर बाहेर.
कालवण कसलं झालंय?
शिवणे, प्लेट आण जा दोन.
बारकी.
हा.
खायला.
कालवण घ्या की हो. हा अहो घ्या, अहो खा चुरून, अहो लाजू नका, आपलंच घर आहे.
बस.
काय पाहुण्याच्या घरी जेवाय गेला काय लाजायला?
पाहुण्याच्या घरी माणूस लागतो.
हा मग काय पाहुण्याच्या घरी जेवताय काय?
अरे मी मग आहे माझ्या घरी लागल का?
मग तीच म्हणते.
अजून एक आणखी दोन तीन आण. अजून आण.
किती?
तुला एक असलं भांड आण मोठं आणि दोन डिस आण.
बारक्यानं गणित.
हम्म. तिला भाकरी घेता आईच्या तिचा.
चुरून खाय चुरून. आईला नाही आवडत का चुरून?
जा तिथं बस.
आम्ही खातो बाबा चुरूनच.
शिवणे.
आम्हाला पहिल्यापासूनच लहानपणापासून सवय
मावशी मला चोरून ठेवते.
हम्म.
चुरून खायची.
धर. थोडं पलीकडे तू काय नाही पलीकडे सगळं.
नाही जमणार तुम्हाला माझ्यावानी, नका प्रयत्न करू. माझ्यावानी जेवण करायला तुम्हाला दुसरा जन्म घ्यावा लागेल.
तुझ्यापेक्षा कमी वेळात जेवण केले मी.
हो हो, अर्धी भाकरी होय.
जेवण द्या सगळ्यांना, आपण तर जेवलो
अहो पोटभर नाही जेवला तुम्ही.
जेवलो.
दाजी ते लोणचं द्या बाई.
किती लागते?
काय पाहू ना, काय पाहिजे?
घेऊ काय?
हा काय नको? लोणचं घ्या ना.
मुळ्याची चटणी करावी म्हणलं होतं, म्हणलं जाऊ.
होय. ए पाहुण्या लोणचं दे ना.
मला वाढलंय का ती? हा
हम्म.
काकडी घ्या, मुळा घ्या.
चला भाऊ बहिणीनं जेवायला. मुळा नाही दिला मला कोणी. या द्या रे द्या, मुळा द्या मला.
जेवण.
नाही खा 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 दाजी खा. चला जेवायला भाऊ बहिणीनं. मुगाचं कालवण आहे आपलं, मुगाचंच म्हणते, भोपळ्याचं. मुगाची डाळ
मुगाची डाळ टाकली त्याच्यात. बघा आता
खाली खाली खाली
अरे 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 देखर आला जणू काय म्हणा, चार भाकरी खाल्ल्या. हा काय पाहिजे मागून घ्या.
हा.
हा कालवण टाका रे आवी जरा, कालवण दे ना.
हा. आहे ना.
खरा तर आपण जाऊ दे मर्द, नाही विचार करायचा काय. होय एक तर मला त्या ह्याची पोकं मिळाली ती बघ सोरकाची.
हा.
आमच्या धनीला खाऊ पिऊ घाला
पोरे कालवण की.
दाजी, हो दाजी, आमच्या धनीला खाऊ पिऊ घाला. म्हणलं चालतंय बुवा, तसं काय नाही, सांभाळून घेऊ आम्ही.
वहिनीला म्हणा तुमच्यापेक्षा जास्त आम्ही काळजी घेतो
हा
सुरका वहिनीला सांगा.
हा मग आता ती कसं आहे, त्यांनी लक्ष देणार ना दाजी, का नाही लक्ष देणार धनीवर तुमच्या?
नाही काय कालवण
पिलूचं झालं काय? नाही ना?
मला चटणी खावटलं ते लसणाची माती खावटली.
कसं बरं एकदम भारी वाटतंय बरं, सगळीच फॅमिली आखी जेवत बसलेली. हा अशी कंटिन्यू फॅमिली पाहिजे एवढी जेवायला, तवा भारी वाटतंय.
किती भात नाही होत. लागत त्याला घेते.
गोळ्या मेळ्याने दोन घास जात जात्यात. हो जातात का नाही दो गोळ्या मोळ्याने दोन घास जास्त
जातात ना.
मग
मुळा
काय म्हणतो मग?
काय काय दादा जेवला नाही काय?
जेवाय.
जेवायचंय.
मुळा आणायला चाललाय.
असं होय, मुळा नाही गेला. मी म्हणलं उठला का काय.
सगळ्यांना जेवायचं, ती जेवणार.
<laughs>
लोणच्याला झाकण लावा.
नाही जेव्हा जमता नाही जेव जेवायला नको तर.
हा, एक तर ती सुर काय आम्हाला बोलायची, आमच्या धनीला जेवण घाला ना.
पोटाला आण असल्यावर कसं असतं.
हम्म.
कालवण
वहिनी बांधतो आमच्या संग.
मग
कालवण देऊ का? होय बघ, कालवण आम्ही कापून घेतो.
नाही.
वहिनी म्हणतात धने वाळून गेलं माझं.
मग
काय पाहिजे? मुळा. थांबा, तेवढ्या भेटल.
एवढं एवढं लवकर काय देते?
एवढं एवढं देऊ का? शिवान्याला दे. तिला दे.
तुला कालवण भात
मुळा. एक दे. लयच भारी मुळा लागला
धुवून आणला ना मुळा?
हा.
सगळा.
धुवून आणला होता का?
हम्म.
एखाद वाटा.
धुवून आणला होता का?
हा.
एक हात खायचे आहे माहिती ती तू इतकी इच्छा ते धुवून आणला होता का? रस्सा देऊ का भातात?
द्या कालवण ना,
एवढीच्या भांड्यात का म्हणून त्यांना जेवा दिलाय.
मोठं भांड द्यायचं.
मोठा आहे ते. कालवण भाकरी खात होतं ते.
काय पाहिजे तुला? हा तुला भात घे.
लोणचं घ्या का?
वांग बटाट्याचं कालवण खात होतं, भाकरी भाकरी असल्यावर खात नाही.
हा, भाकरी देऊ का?
घे ना.
पहिले देऊ का?
तुला कालवण भात पण आहे बघा. झणझणीत कालवण केलंय ह्याचं भोपळ्याचं. भोपळा डाळ टाकून.
शेवानाला लय नाजूक खायला लागते, बारीक एवढं सगळास पैसे वाणे आणि नाजूकच खाणार थोडंच.
मच्छर आपली चावते ना.
अहो कुठे इथं मच्छर तर आहे का?
मागून तिथं येत असते.
आता मच्छर आहे ना तर काय येडं म्हणून करते काय दिसत्यात लगेच टंबाळाची टंबाळ चावून जातोय मच्छरांना.
करू फुल फॅन.
बरं
ती मशीन बंद आहे वायलच लिक्विडचं.
गार लावल्या
काय राहू दे, राहू दे.
काय?
काय झालं?
मुळा.
आले बस मग.
गार ना पण मी म्हणले काय का कोणाला नाही, सगळ्यांना लागतो खायला आणून
आता उद्या काय रविवार आहे, सुट्टी तुम्हाला
कोणाला? आम्हाला क्लास आहे.
किती वाजता?
आठ वाजता असतो.
मग काय नाही, उशिरा थोडं उठली तरी काय.
काय नको. एक आणू का?
बस बस दोघी पुरतं.
तुम्हाला नको आहे.
नो.
म्हणजे आपले म्हणजे
झालं जेवण.